आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सातारा रहिवासी युनिटची पालकसभा आज महासैनिक भवन सातारा येथे पार पडली. यावेळी आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या ट्रेनिंगची माहिती पालकांना देण्यात आली. आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटने सलग 3 वर्ष देशात नंबर 1चे इन्स्टिट्यूट बनण्याचा बहुमान मिळवला आहे. पहिल्याच राऊंडला इन्स्टिट्यूटमधील 48 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या इन्स्टिट्यूटमध्ये सैनिक स्कूल परीक्षा, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षा इत्यादी परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात येते. आज झालेल्या या पालक सभेत पालकांनी देखील विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले.
माझे नाव स्वाती राहुल येवले. मी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरातून इकडे आलेली. तर मला ह्या एक्झामबद्दल काहीही माहिती नव्हतं, परंतु माझ्या मुलाने नेटवर्क सर्चिंग केलं तर आम्हाला साताऱ्याचा ॲड्रेस मिळाला आणि आम्ही इथे आलेलो. तर इकडे आल्यानंतर खूपच खूपच अप्रतिम आम्हाला टीम दिसली आणि सगळे खूप जास्त सहकार्य करणारे लोक आहेत आणि नुसतं माणुसकी तर खूपच जास्त आहे आणि इकडे शिक्षणाचं खूप खूप जास्त महत्त्व आहे. तर माझ्या मुलाला सुरुवातीला त्याला ह्या गोष्टीची काही माहिती नसताना त्याने पहिल्याच वर्षी 300पैकी 250 गुण मिळवून तो उत्तीर्ण झाला. परंतु एका मार्कासाठी थोडा मागे राहिला, त्याची निवड नाही झाली. तर दुसऱ्याच वर्षी तो 274 गुण मिळवून हरियाणामध्ये रेवारी सैनिक स्कूलला तो आज टॉपर आहे. आणि आता दुसऱ्याच मुलाला मी माझ्या इथे टाकलेलं आहे. आणि इथली जी टीम म्हणायचं झालं तर प्रचंड हुशार आहे, सगळ्याच बाजूने सहकार्य करतात आणि फक्त शिक्षणच नाही तर शिस्त, मुलांना सक्षम बनवण्याचंही ते ज्ञान देतात आणि प्रत्येक मुलाकडे ते लक्ष घालतात. तर आता जसं आपण म्हणतो की आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा सलग 3 वर्ष रिझल्ट आहे, तर तो 3चा 300 वर्ष रिझल्ट होईल, 300 वर्षांची परंपरा राहील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि पूर्ण आय कॅन टीम कार्यरत आहे आणि सर्व आपली मुलं समजून ते मुलांवर काम करतात आणि मुलं ही ते शिक्षणासाठी आलेली आहे आणि वर्षभरानंतर ते जाणार असं काहीही नसतं. तर एकदा मुलं आपण टाकली की आईवडिलांपेक्षा ती त्यांची जास्त होऊन जातात. म्हणून मी खूप आनंदित आहे, मला खूप छान परिवार मिळालेला आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत पाटील. मी ठाण्यावरून इथे आलेलो आहोत. माझा मुलगा जीत पाटील ह्या आयकॅन अकॅडमी सातारा युनिटला शिकत आहे. खरं म्हणजे मला या युनिटबद्दल एवढं काय फारसं माहीत नव्हतं, परंतु मागच्या वर्षी जेव्हा ही सैनिक स्कूलची परीक्षा देण्याचा मला माझ्या मुलाला जेव्हा संधी आली, त्या योगामध्येच थोडी थोडी माहिती मिळाली. मी या युनिटला भेट दिली, तर भेट दिल्यानंतर प्रथमदर्शनी असं दिसलं का या माणसांच्यामध्ये माणूस घडवण्याची प्रचंड ताकद आहे आणि इच्छाशक्ती आहे. आणि मग मी डिसिजन घेतला, माझ्या मुलाला इथे आणल्यानंतर त्याला समजून सांगितलं. नंतर 20 दिवसाचा मी थोडासा वेळ घेतला आणि मग पुन्हा ॲडमिशनसाठी आलो. तर 20 दिवसामध्ये असलेल्या अकॅडमीमधल्या ज्या वातावरणामध्ये त्यांनी प्रचंड अशा प्रकारचा बदल केलेला दिसला मला. आणि मुलामध्ये सकारात्मक जो परिवर्तन करायचं असतंय त्यासाठी जे जे उपक्रम लागतील, जे जी पावलं उचलावी लागतील, त्यासाठी या इन्स्टिट्यूटचे सर्वे सर्वा जे आहेत कोण, बर्वे सर, आणि बर्वे सर आणि त्यांची जी टीम आहे, मॅनेजमेंट टीम असतील, त्याच्यानंतर सर्व शिक्षक वर्ग असेल, त्यांच्यानंतर त्यांचं ते प्रत्येक विद्यार्थ्यासाठी पालक नेमलेले आहेत, ते टीचर पालक मेंबर्स असतील, त्यानंतर त्यांचा स्वयंपाकी स्टॉप आहे, म्हणजे आरोग्याची काळजी घेणारा जो डॉक्टर्स वर्ग आहे, त्या सगळ्यांचा इतका चांगला अनुभव आला का त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता का प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं होतं का आम्ही तुमच्या विद्यार्थ्यामध्ये जो बदल करू तो तुम्ही निश्चितच एक 2-3 महिन्यामध्ये तुम्ही अनुभवाल. आणि आज 2.75 महिने झाले आणि 2.75 महिन्यामध्ये माझ्या विद्यार्थ्यामध्ये एवढा काय बदल होऊ शकतो त्याच्यावर माझाच विश्वास बसत नाही. एक माणूस घडवण्याचा आणि सक्षम भारताचा नागरिक बनवण्यासाठी सक्षम अधिकारी, IAS दर्जाचे अधिकारी बनवण्याचं जे त्यांचं स्वप्न आहे आणि जी त्यांची मेहनत आहे त्याला खरोखर म्हणावं तेवढं सॅल्यूट करावं तेवढं कमीच आहे आणि करावं तेवढं त्यांचं कौतुक कमीच आहे. मी नेहमी पालकवर्गाला सांगू इच्छितो का आपण कोणत्या शाळेत विद्यार्थ्याला शिकवतो, ते काय शिक्षण मिळतंय यापेक्षा आपल्याला आपला विद्यार्थी कुठे पोहोचवायचे आणि त्याच्यासाठी ह्या बाह्य शक्ती जेवढ्या आहेत का इन्स्टिट्यूट वगैरे त्यांचा आपल्याला जर काही सहकार्य घेता आलं, शेवटी आपला सर्वांचा उद्देश काय असतो तर आपला विद्यार्थी घडला पाहिजे, तो देशाच्या कामी चांगला आला पाहिजे. तर हे सगळं इथं चांगल्या प्रकारचं सकारात्मक वातावरण दिसतंय आणि खरोखर तो बदल माझ्या मुलामध्ये पण दिसून आला. खरं म्हणजे कधी कधी असे प्रसंग येतात, होत्याचं नव्हतं झालं अशा म्हणी आपल्याला ऐकायला येतात, असे शब्दप्रयोग आपल्या कानावर ऐकायला येतात, परंतु इतिहासानुभव नव्हत्याचं होतं झालं म्हणजे त्या विद्यार्थ्यामध्ये ते आपल्याला दिसत नाही, परंतु ते विद्यार्थ्यामध्ये असलेला जो खजिना आहे तो आपण हे शोधतात आणि त्याला जे मायेने ममतेने सगळं काही पुढे नेतात. म्हणजे आई वडील हा तो काळजाचा तुकडा त्यांचा त्यांचा मुलगा असतो, परंतु या काळजाच्या तुकड्याचा दुसरा हक्कदार जर म्हणावा लागेल तर ह्या खरोखर इन्स्टिट्यूटच्या या शिक्षक वर्ग असतील, त्यांचे मॅनेजमेंट स्टाफ असतील, काजल मॅडम असतील, त्याच्यात बर्वे सर तर आहेतच, त्याच्यानंतर त्यांचे काळे सर असतील आणि सर्व त्यांचा शिक्षक वर्ग आहे, सगळ्यांची नावं घेऊ इच्छितो, परंतु इथं वेळेचा आपल्याला हे असल्यामुळं कमतरता असल्यामुळं आपण ते घेऊ शकत नाही. तर अशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं इन्स्टिट्यूट आपल्याला नेमकी इथं भेटलं आहे. तर हे आपल्या महाराष्ट्राचंच नाही, आपल्या देशाचं भाग्य आहे. तर चांगले नागरिक घडवण्यासाठी आपल्या मुलांना इथं आपण निश्चित काय करूया, संधी देऊया.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गणेश कैलास शिंदे. मी आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट रहिवासी युनिट सातारा MIDC येथे गणित हे विषय शिकवण्याचा कार्य करतो. आज आमच्या आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा महासैनिक भवन येथे पहिली पालक मीटिंग पार पडलेली आहे. आता आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आमच्या आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये इयत्ता पहिलीपासून विद्यार्थी RMS असेल, सैनिक स्कूल असेल आणि नवोदय यासारख्या परीक्षेसाठी तयारी करत असतात. आमच्या I can training institute Satara MIDC branch येथे विद्यार्थी चौथीपासून सैनिक स्कूल असेल, RMS असेल आणि नवोदयची परीक्षा असेल यांच्या तयारीसाठी येतो. इथं हा विद्यार्थी 6 ते 7 महिने राहतो आणि त्याची सुरुवातीपासून आम्ही तयारी करून घेतो आणि त्याला यशस्वी करतो. आता आमच्या रिझल्टबद्दल सांगायचं झालं तर 2024-25मध्ये यावर्षी आमच्या 38 विद्यार्थी हे सैनिक स्कूलला झालेले आहेत. त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी हे ओल्ड टॉप 10 सैनिक स्कूल आहेत त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. तर 8 विद्यार्थी हे राष्ट्रीय मिलिटरी स्कूलमध्ये सिलेक्ट झालेले आहेत, तर 3 विद्यार्थी हे नवोदयमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये हे सिलेक्शन करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना पुढं पुढं नेण्यासाठी ह्या आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे सातारा MIDC ब्रांचचे सर्वेसर्वा बर्वे सर यांचं आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन मिळतं. ह्याच्याबद्दल तुम्हाला जर थोडीशी माहिती करून घ्यायची असेल तर आमचे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत, जसं की यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, त्याच्यावर तुम्ही याबद्दल माहिती घेऊ शकता. याशिवाय सातारामध्ये MIDC येथे आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची एक ब्रांच आहे, तिथे येऊन त्याच्याबद्दल तुम्ही अजून माहिती करून घेऊ शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी Akash Chavan, I can training institute Satara. I can training institute गेली 2018पासून यशस्वीरित्या स्पर्धा परीक्षेमध्ये रिझल्ट देत आलेली आहे. यामध्ये जी लहान मुलं आहेत त्यांचा स्पर्धा परीक्षेचा जी काही तयारी आहे आपल्याकडे यशस्वीरित्या पार पाडली जाते. त्याच्यामध्ये Jawahar Navodaya, RMS, Sainik school, RIMC, SPI या कॉम्पिटेटिव्ह लेवल एक्झामच्या तयारी आपण करून घेत असतो. त्यातून आत्तापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचे जे काही करिअर आहे ते NDAच्या थ्रूनं मार्गानं चालत आहे. या यशामागे आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा खूप मोठा हात आहे, जो की मुलांच्या आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. प्रत्येक एक्झामसाठी वेगवेगळा क्रायटेरिया राहतो, मग तो जवाहर नवोदय असू द्या, RMS सैनिक स्कूल असू द्या, मग SPI किंवा RIMC असू द्या, या सगळ्यांसाठी वेगवेगळा क्रायटेरिया आहे. त्या क्रायटेरियामध्ये जर तो विद्यार्थी बसत असेल तर आणि तरच तो त्या एक्झामची एंट्रन्स देऊ शकतो. तर त्याच्यानंतर सिलेक्ट झाल्यानंतर आतमधलं जे काय एन्व्हायरमेंट आहे ते वेगवेगळं राहतं. सैनिक स्कूलचं वेगळं आहे, RIMCचं वेगळं आहे, त्यानंतर जवाहर नवोदयचं वेगळं आहे. या सगळ्या एक्झामची माहिती आपल्याला आपल्या आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट Satara या रहिवासी युनिटमधनं भेटू शकते. मी ॲक्च्युली रहिवासी युनिटचा शिक्षक आहे. तिथं सगळेचे सगळे विद्यार्थी हे बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले असतात. बाहेरचा विद्यार्थी हा रिझल्ट देण्याच्या मार्गानं आम्ही प्रयत्न करत असतो, जेणेकरून तो त्याच्या फ्युचरमध्ये किंवा त्याचा जो काही भविष्य आहे ते NDAच्या मार्गानं असू द्या किंवा MPSC UPSCच्या मार्गानं असू द्या, भरपूर मार्ग आहेत, त्या मार्गाने त्यांना आपलं करिअर घडवावं. ही लहानपणापासूनचं बाळकडू आय कॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट देत आहे, म्हणून वेगवेगळ्या प्रगतीपथावर आपली मुलं आहेत. जरी मुलांना कोहिनूर म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही का, कारण की त्याची एक वेगळी इमेज त्या ठिकाणी तयार होते. याचं रिझन असं, कोहिनूर हा मुकुटात असू द्या किंवा तो वेगळा हिरा असू द्या, हिरा तो हिरा आहे. धन्यवाद.
माझं नाव श्लोक रावलोले, मी चौथीत आहे. माझा भाऊ हरियाणा सैनिकी स्कूलला सिलेक्ट झाला आहे. त्याचा आदर्श घेऊन मी इकडे आलेलो आहे. तर मी भरपूर दिवस, सुरुवातीचे भरपूर दिवस रडलो, तर मग अख्ख्या आयकॅन टीमने मला सपोर्ट दिला. मग मी सुद्धा ध्येय धरलं की मी त्याच्या पुढे जाईल आणि त्याच्यापेक्षा जास्त मार्क पाडेल. सायराज सर, दादा सर, बर्वे सर, दादा सरांशी माझा चांगला बॉन्ड आहे. सायराज सर काही मला म्हणजे प्रॉब्लेम वगैरे आला ते समजवता, एक्सप्लेन करता नीट. आणि बर्वे सर मला काही म्हणजे एकदम प्रेमाने जवळ घेता आणि ते माझ्या आईवडिलांसारखं मला म्हणजे मला जीव लावता वगैरे. म्हणून मी इकडे आता खूप हॅप्पी राहतो. धन्यवाद. पूर्ण टीम पण आयकॅनची पूर्ण टीम छान आहे.
ओके. माझे नाव रुद्राणी पवार. मी मालेगाववरनं आली आहे. माझं ध्येय सैनिक स्कूलमध्ये सिलेक्ट होणं आहे. मी सैनिक स्कूलला सिलेक्ट होण्यासाठी इकडे आली आहे. त्यासाठी लागणारे आम्हाला सब्जेक्ट्स मॅथ्स. मॅथ्समध्ये आम्हाला सैराज सर शिकवतात. ते खूप नीट एक्सप्लेन करतात आणि खूप चांगलं शिकवतात. नंतर आम्हाला ITला निकिता मॅम आहेत. निकिता मॅम खूप चांगलं शिकवतात, समजून पण देतात आणि आमचे त्यांच्याशी खूप चांगली बॉन्डिंग पण होते. आम्हाला पठाण मॅम इंग्लिशला आहेत, त्या आम्हाला नीट समजून सांगतात, सगळे टॉपिक्स घेतात, हळूहळू सगळं सिलेबस संपवतात आणि सगळं कवर करतात. आम्हाला GKला महादेव सर आहेत, ते नेहमी आम्हाला लर्निंग करायला, रिव्हिजन करायला सांगतात आणि खूप चांगलं शिकवतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.